मोठा चिंबोरा मित्रांनो. हे बघा, दणका पीस चालू झाले, चालू झाले दणके पीस. बघा, आपलं काम झालेलं आहे. बघा, मस्तपैकी चिंबोऱ्या भेटल्या. बघा किती चिंबोरे, मस्त की जाम चिंबोऱ्या भेटल्या. आणि मजा आली चिंबोरे पकडायला. नमस्कार मित्रांनो, मी उमेश टंडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, चाललो आज चिंबोऱ्या ना, तर आपल्या तुम्हाला माहिती आहे चिंबोऱ्या आपल्या मोठ्या झाल्यात, अजून मोठ्या होतील जसं जसं टाईम जातो ते. आता 400 ग्रामपर्यंत होत चालत, थोड्या एक महिन्यात अर्धा किलोच्या वरती किंवा 800 ग्राम 1 किलो एवढ्या पण होतील. एप्रिल महिन्यात तर नक्की होतील 1 किलोच्या आसपास. ऑलरेडी मोठे असतात ते पण भेटतील आपल्याला, पण अजून छोटा उदाहरण आहे तर तेवढे नाही भेटणार. तर सकाळ सकाळ आहे. मागच्या वेळेला तुम्ही बोललो का फ्लेमिंगो मध्येच येतात, आता पण सुरुवात झाली असेल ना फ्लेमिंगो. जसं अजून उजेड अजून खाली जातील. काल ते या साईडला एकदम जास्त होतं तर आपल्याला दिसतच नव्हता त्यांच्या पायाच्या निशावले. तर जाऊ द्या, आज जाऊ लवकर, बघूया आपल्याला किती भेटतात खेकडे. चला जाऊया पटापट. तर मस्त आपली फलीवर आलो आहे बघा. असं असं आहे म्हणजे आपल्याला फिरायचं आहे या साईडला आपल्या एरियामध्ये. आता आपल्या गावापासून तर जवळपास मी आलेलो आहे. आता बघूया किती भेटतात. मागच्या टायमिंगला तर मस्त भरपूर किती 4 किलो टोटल गवलेलं आपल्याला, 4 किलो. आता आज किती गवतात बघूया. तर जाऊया आपण. का वजन नाही केलं पण विकायला गेलो तिकडं वजन केलं. तर जाऊया आपल्या एरियामध्ये असा असा सर. तर बघा पहिलीच बोनी झालेली आपली. डायरेक्ट आलो तर डायरेक्ट वाघेल थोडे दिसले आणि बसलेले दिसले. खाली गेली, पहिले आकडा मारला ना, बघा पकडली कशी मोठी साईजचे शिंगरू मोरेंत. तिथपर आपण शिंगरू सोडत नाही ना, तिथपर्यंत आपण दोरी काढून घेऊ.
नाही नाही करून शेवटी शिंगरू तोडलाच. मस्त होती. आपला आकडा आला शिंगरू. असे मोठे चिंबोरे ना मित्रांनो असेच होतात की एकदा शिंगरू पकडला ना आकड्याला तर मग ते तोडतात. मग तोडला का मग आपला त्या चिंबू मोठ्या चिंबोराचा असला तर एक फायदा नाही, असा त्याचा इश्यू होतो. कारण हे शिंगरू आहेत ना, आता कोणाकडे ढांग्या बोलतात, आमच्याकडे शिंगरू बोलतात, तर लगेच हे तोडतात. याचा असाच प्रॉब्लेम असते का तोडला का मग रेट कमी झाला आणि कुर्लीत तर बेकार लवकर तोडतात. बघा ही फिमेलच होती. तर जावा सुरुवात झाली, अजून आपण जवळच सुरुवात झाली, अजून आपल्याला लांब जायचं आहे. चला जाऊया. तर मित्रांनो इथं सुद्धा आहे, मागच्या वेळेला तुम्हाला बघायला भेटला, यावेळेला बघायला भेटेल कसा पकडतात आपण. बालदी टाकायची. मित्रांनो उलटा पळाला तो. शेट मित्रांनो उलटा पळाला. तर मित्रांनो बरोबर आपल्या बालदीमध्ये आलता, पण मला वाटलं या साईडला तोंड आहे तर त्या साईडला तोंड होता. शेट हातातून घालवला. तर मित्रांनो थोडंसं आपण घाई केली, कारण अर्धा आला, अर्धा म्हणजे पाऊण एरिया त्याचा आला, तर आपण उचलला, पण उचलता उचलता डायरेक्ट तो पुढंच आला. म्हणजे मला वाटलं की या साईडला येईल. तर चुकीमुळे आपला एक सुद्धा गेला. तर मागच्या वेळी चलून सुद्धा भेटलेला, पण ती व्हिडिओ आपली गेली. तर जाऊ दे आता पुढं बघू. तर मित्रांनो बघा ही तुम्हाला थप दिसते ना, ही सुड्ड्याची आहे, पण याच्यामध्ये सुद्धा नाही गेला आहे. ह्या कमीत कमी 1.25 किलो 1.5 किलोच्या आसपास सुद्धा असेल. मोठी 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 थप आहे. म्हणजे या एरियात असेल, पण तो बहुतेक पाण्यात गेला. एक तर आपला नको जस्ट हातावर गेला, हातातूनच गेला बोला. तर बघूया दुसरं काय भेटते का आपल्याला. तर मित्र बघा इथून चिंबोरं उठून गेली, ती तक्री चालते, सुक्यावर चिखलावर चालते. हे बघा इथून उठली उठली अशी अशी गेली, ही सुक्यावर चालते. किती लांब आली बघा, एवढे लांब आले बघा, इथं बसले.
हे बघा. मस्त आहे चिंबोरी. तर आपल्याला मस्त सहा पीस भेटलेत बघा मित्रांनो, कारण आपण दाखवलं नाही, पटापट भेटलं तर दाखवलं नाही, आता दाखवायला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, इथं चिंबोरी एक थोडीशी घासत घासत चालली. खालून तर बहुतेक आपल्याला लागली नाही, म्हणजे या साईडच याच एरियामध्ये बसले असेल. किती लांब गेली हे का, हे इथं बसले, एवढ्या लांब येऊन इथं बसले. मस्त साईज आहे. तर मित्रांनो बघा, चिंबोरी बघा लांबूनच किती मोठी इथं बसले. हा इथं बारके पायाचे निशाण, पण ते डायरेक्ट खूप मोठं आहे. त्याच्या पुढे एक आपल्याला बसलेलं दिसते डायरेक्ट अशी. तर तुम्हाला दाखवते ही बांधू. बघा, मस्त साईज आहे. फिमेल आहे, फिमेल. तर इथं पण पुढं आहे, तुम्हाला दाखवते. डायरेक्ट टेप दिसलं आपल्याला. वाघीला चालले बघ, ही वाघीला होते की इथून इथं बसले.
कुर्ले कुर्ली. कुर्ले. तर मित्रांनो बघा, पटापट चिंबोऱ्या भेटायला लागल्यात. दाखवायला टाईम पण नाही भेटत. मस्त चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. पाणी पण भरलं बघा, मस्त साईज आहे. पाणी पण भरला तर चला पटापट बघू तरी भेटतात की नाही, तसं तसं दाखवतो तुम्हाला. तर ही बघा इथं बसली. दिसत पण नाही. मस्त आहे, पाणी पण भरलं मस्त पटापट. हे बघ, आपली अर्धी बालदी झाली मस्तपैकी, अजून भेटतील. पाणी पण भरला नसतं ना, बालदी फुल भरून नेले असतं आपण, पण पाणी पण भरला ना, तर जाऊया. मित्रांनो, चिंबोरी बघा अशी गोल गोल फिरून अशी इथं बसले. चांद्रा तर पाय कापतात. मस्त लाल भरक आहे. ही एक इथं बसली, डायरेक्ट दिसतात आपल्याला, शोधायची गरज नाही. बसले आज कुर्ल्यात जास्त.
आज आपला सुड्डा नसता गेला ना, आपलं काम झालं असता. तर सुट्टा हातातून गेला. मागच्या वेळेला भेटला सुद्धा, तर व्हिडिओज गेले डायरेक्ट, 2-3 व्हिडिओ गेले डायरेक्ट कॅमेरासोबत. आणि दिवस चांगले नव्हते आपल्या, तर काय करणार. कुर्ली कुर्ली धुवायला पण टाईम नाही, कारण असा पाणी फास्ट भरते आणि चिंबोऱ्या पण फसाफट गवतान मस्तपैकी. चला अजून बघू भेटतात का. तर मित्रांनो बघा, लांबूनच आपल्या चिंबोरी बसलेले दिसले. हे बघा, इथं टेप आहे, बहुतेक रात्रीच्या पाण्याचे होते, तर बहुतेक उठलीच नाही. मग टेप मोठी आहे, चिंबोरी मोठी असली पाहिजे. मोठ्या चिंबोरा मित्रांनो, मला वाटलं पहिले छोटी आहे, कारण बहुतेक हा रात्री आलता, उठलाच नाही, तसाच बसून राहिला. मोठी एकदम वाघी. हे बघा, दणका पीस चालू झाले, चालू झाले दणके पीस. मस्त पीस, पाणी पण नाही धुवायला. ते पटापट वाघील पण नाही पण म्हणजे त्याचे पायाचे निशाण पण पालवत नाही. डायरेक्ट आपण जातो ना त्याच दिशेने डायरेक्ट आपल्याला दिसतं. आता लांबून हा टेप दिसला, डायरेक्ट भेटला. तर चला बघूया अजून भेटते का. तर बघा इथं मागं भेटली, लगेच इथं भेटली बघा. पटापट भेटतात, डायरेक्ट भेटतात. म्हणजे आता पालवायची गरज पण नाही, म्हणजे आपली खेकड्याचे पायाचे निशाण पण पाठीमागं लागायची गरज नाही. डायरेक्ट कसे पकडले बघा, चिंबोरी चिंबोरी. हे बघा, तर चावाचून बघू भेटतात का. हे बघा पाणी आलं कसा पटापट आलं पाणी. पाणी आपल्या पाठीमागचे, आपण तसं जातो तसं येतात. तिथं पण एक टेप दिसते, बघूया आहे का नाही. चिंबोरीचं आहे का चिंबोरी उठून गेली समजत नाही. नाही उठून गेले दिसते. याच्यात बघा बसलेले होते चिंबोरी, इथं बसलेले होते, इथून उठून गेले.
तर मित्रांनो ना, आता पण चाललो घरी. मस्तपैकी बघा बालदी भरत आली ती. अजून सात आठ गावले असते ना, तर पूर्ण बालदी भरली असते. ते मागच्यापेक्षा आपल्याला जास्त भेटल्यात. आता अशाच भेटत जातील. तर मजा आली आज खेकडे पकडायला. तर चला भेटू आता डायरेक्ट घरी. आपले चिंबोरे धुता धुता आणि अजून काय भेटते ते समजेल आपल्याला. तर काय भेटू शकत नाही, कारण पक्षी फ्लेमिंगो एवढे नाचलेत ना, आपण जाता जाता कसं डायरेक्ट टेप दिसत, आता ते नाचलेत त्याच्यामुळे काही समजत नाही, सगळा कालवा कालवी झालेली आहे. तर जाऊ द्या, तेवढ्या भेटल्या तरी बस झाल्या. आता जाऊ डायरेक्ट घरी आणि भेटू तुम्हाला डायरेक्ट चिंबोऱ्या धुतल्यावर. तर मित्रांनो, आज मस्तपैकी आज गेम काढली आपण, चिंबोऱ्यांची गेम. सीझन चालू झाला आणि मोठे पण आले, छोट्यापेक्षा मोठी साईज आली. मस्तपैकी आज धमाल खेकडे पकडले आपण. तुम्हाला दाखवते किती भेटले आपल्याला. तर हे बघा, आपलं काम झालेलं आहे बघा. मस्तपैकी चिंबोऱ्या भेटल्या बघा, किती चिंबोरे, मस्तपैकी जाम चिंबोऱ्या भेटल्या. आज मजा आली चिंबोरे पकडायला. बघा, एवढ्या चिंबोऱ्या भेटल्यात, काम पच्चीस झालेलं आहे आपलं बघा. नाही नाही करून ह्या 5 किलो तरी चिंबोरे असतील, 5 किलोपेक्षा जास्त असतील. तर मागच्या टाईमला आपल्याला भेटले तेव्हा 3.5, 4 किलो होतं, 4, 6 किलो आरामात होऊन जातील. तर मित्रांनो, आजची तुम्हाला खेकडे पकडण्याची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटू पण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.